Marathwada किचनला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.
नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, मराठवाडा किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही म्हणाल आज काय हा नवीन पदार्थ आहे, तर ही आहे बटाट्याची भजी. पाहिल्यानंतर वाटतसुद्धा नाही ही बटाट्याची भजी आहे का. पाहायला तर अतिशय वेगळी वाटते आणि खायला तर त्यापेक्षाही वेगळी आहे. तर तुम्ही कधी अशी बटाट्याची भजी बनवलेली आहे का ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि नसेल बनवली तर नक्की या पद्धतीने बनवा, खूप छान बनते. बनवायला रेसिपी खूप सोपी आहे, पण कोणताही पदार्थ करायचा म्हणलं तर वेळ तर थोडासा लागतोच. तर चला मग वेळ न घालवता आपण रेसिपीलाच सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथं काय केलेलं आहे, चार बटाटे आपण घेतलेले आहेत. तर ही स्वच्छ सगळ्यात अगोदर धुवून घ्यायची आहेत, व्यवस्थित त्याची सालं काढून घ्यायची आणि सालं काढून घेतल्यानंतर जाडसर असा त्याचा खीस बनवून घ्यायचा. तर इथे बघा या पद्धतीनं मी याचा खीस बनवून घेतलेला आहे. भजी बनवत असताना बटाटा हा थोडासा जाडसरच ठेवायचा, म्हणजे लांब लांब पीसेसमध्ये कट करून घ्यायचा. या पद्धतीनं बघा जाडसर पण आहे आणि लांब लांब पीसेसमध्ये सुद्धा मी कट केलेला आहे. कोणताही पदार्थ आपण बटाट्याचा बनवत असाल तर तो पदार्थ बनवण्यासाठी कट केल्यानंतर थोडासा वेळ लागतोच आपल्याला पूर्वतयारी करण्यासाठी. तर काय करायचं मग लगेच त्याचे काप असो, खीस असो किंवा मग आपण त्याच्या चकल्या बनवून घेतलेल्या असो गोल पीसेसमध्ये, तर ते पाण्यामध्ये भिजत ठेवायचं, म्हणजे आहे तसा त्याचा कलर फार काळ टिकून राहतो, अजिबात बटाटा काळा पडत नाही. तर आता हा आपल्याला एका चाळणीमध्ये व्यवस्थित नितळून घ्यायचा आहे. तर इथे मी एक चाळणी घेतलेली आहे आणि यामध्ये पूर्ण हा बटाटा टाकलेला आहे आणि खाली पाणी नितळण्यासाठी आपण डिश पण ठेवलेली आहे, पाहू शकताय. तर पूर्ण हे पाणी आपल्याला नितळून घ्यायचं आहे किंवा एखाद्या मग सुती कपड्यावरती सुद्धा तुम्ही हा बटाट्याचा खीस सुकून घेऊ शकता. बटाटा आपला व्यवस्थित निथळत आहे तोपर्यंत इथे मी गाजर सुद्धा खिसून घेतलेला आहे. तर इथं आपला दोन वाटी आपण बटाट्याचा खीस घेणार आहोत, त्यासाठी मी एक वाटी गाजर खिसून घेतलेला आहे. तर गाजर सुद्धा आपल्याला जाडसर असंच म्हणजे खिसून घ्यायचं आहे. आता त्यासाठी आपल्याला लागणार आहे कोथिंबीर. तर इथे मी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कोणत्याही भाज्या चिरण्याच्या पूर्वीच त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या, म्हणजे व्यवस्थित चिरता येतात. तर इथं आता कोथिंबीर आपल्याला अगदी बारीक कट करून घ्यायची आहे. या पद्धतीने तुम्ही पाहू शकताय. अगदी आपल्याला जितपत कट छोट्या प्रमाणात करता येईल तितपत आपल्याला ही कट करून घ्यायची आहे या पद्धतीने.
तोपर्यंत इथं आपला बटाट्याचा खीससुद्धा अगदी व्यवस्थित असा निथळून झालेला आहे. तर पूर्णतः हे सगळं पाणी यामधलं काढून घ्यायचं आहे, सुकवून आपल्याला खीस इथं घ्यायचा आहे. तर आता यामध्ये एक वाटी आपण सगळ्यात अगोदर गाजराचा खीस टाकलेला आहे. आता त्याच वाटीनं आपल्याला इथं काय करायचं आहे, दोन वाट्या बटाट्याचा खीस घ्यायचा आहे. खूप छान बनतात या पद्धतीनं, नक्की तुम्ही भजी ट्राय करा. आता यामध्ये टाकून घ्यायची आहे बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर. तर एक छोटी वाटी मी यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे. चटपटीत पदार्थामध्ये कोथिंबीरीचं थोडंसं जास्तीचंच प्रमाण ठेवायचं, म्हणजे चवसुद्धा अप्रतिम अशी लागते आणि तो पदार्थ दिसण्यासाठी सुद्धा छान असा उत्तम दिसतो आणि बनताना पण उत्तम असा चवीचा बनतो. तर यामध्ये टाकून घेतोय चवीनुसार मीठ. इथे तुमची क्वांटिटी किती आहे बटाटा आणि गाजराची त्यावरती तुमचं मीठ डिपेंड करू शकतं. तर इथं मी एक दोन चमचे यामध्ये तीन वाटेसाठी मीठ ॲड केलेलं आहे. आता यामध्ये टाकून घ्यायची आहे आपल्या लाल मिरची पावडरची जाडसर अशी भरड केलेली, याला चिली फ्लेक्ससुद्धा म्हणतात. तर इथे मी ही चिली फ्लेक्स घरीच आपण बनवलेली आहेत. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे या भजीचा सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे कॉर्नफ्लॉवर. तर इथे बघा एक चार चमचे मी तीन वाट्यासाठी कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे. तुमचा जर बटाट्याचा खीस जास्त असेल तर तुम्ही जास्तसुद्धा वापरू शकता. आता हे पूर्ण मिश्रण आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तर काय करायचं, चमच्याचा इथं वापर न करता हातानंच हे पूर्ण मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. या पद्धतीनं नक्की तुम्ही भजी करून बघा, खूप छान टेस्टी बनतात. इथं पाण्याचा अजिबात आपल्याला वापर करायचा नाही, या पिठामध्येच पूर्ण हे खीस आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. ना इथं सोडा वापरायचा नाही ना बेकिंग पावडर, तरीसुद्धा भजी अतिशय छान कुरकुरीत आणि मस्त अशी खुसखुशीत बनतात आणि खायला तर अप्रतिम अशी चवीची लागतात. तर या पद्धतीनं पाहायचं इतपत म्हणजे लक्षात येईल आपल्या. तर हे पीठ आपल्याला भिजतसुद्धा घालण्याची काहीच आवश्यकता नाही, म्हणजे तुम्ही तयार केली की लगेच याची भजी बनवू शकता. आता इथे काय करायचं, तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर काय करायचं, मग तांदळाचं पीठ वापरायचं. तांदळाचं पीठ नसेल तर मैदा वापरला तरी चालतो, पण मैदा वापरत असताना त्यामध्ये बेसन पण समप्रमाणात वापरायचं. तुम्ही जर एक चमचा मैदा वापरला तर बेसनाचं प्रमाण पण एक चमचा वापरायचं. आणि जर साधंच कॉर्नफ्लॉवर वापरलं किंवा मग तांदळाची पिठी वापरली तर अजिबात काही नाही, म्हणजे नुसतं कॉर्नफ्लॉवर वापरायचं किंवा मग नुसती तांदळाची पिठी. इथं आपण कॉर्नफ्लॉवरच वापरलं आहे. तर आता दाखवते मी तुम्हाला, अगदी आपल्याला हलक्या हाताने या पद्धतीनं हे प्रेस करून घ्यायचं आहे.
या पद्धतीने आपल्याला इथं प्रेस करून घ्यायचं आहे. बनवायला अगदी भजी खूप सोपी आहे आणि खायला तर त्यापेक्षाही छान आहे. तर इथं आपलं तोपर्यंत तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तेल आपल्याला मीडियम साईजचंच गरम करून घ्यायचं आहे, जास्त कडकही नाही आणि जास्त थंडही नाही. आता यामध्ये आपल्याला सोडून घ्यायची आहे तयार करून घेतलेली आपली भजी. तर इथं बघा या पद्धतीने यामध्ये मी भजी ही सोडून घेते, तुम्ही पाहू शकताय. नक्की तुम्ही सुद्धा या पद्धतीने भजी बनवण्याचा प्रयत्न करा आणि मला सुद्धा कमेंट करून सांगा तुम्ही बनवल्यानंतर तुमची भजी कशी बनलेली आहे ते. मैत्रिणींनो, काय करायचं आता, आपण भजी टाकल्याबरोबर अजिबात ती भजी हलवून घ्यायची नाही, त्याला एक स्वतःची पेस्ट निर्माण करून द्यायची. म्हणजे ती तळल्यानंतर अगदी पन्नास टक्के तळून झाल्यानंतर काय होतं, भजीवरती यायला लागती, मग त्यावेळेसच आपण चमच्यानं म्हणा किंवा मग झाऱ्यानं म्हणा हलवून घेऊ शकतो. तर इथे बघा एक पन्नास टक्के आपली खालून भजी तयार झालेली आहे तळून. तर आता या स्टेपला आपल्याला इथं भजी हलवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकताय कलर सुद्धा बघा किती छान असा या भजीला म्हणजे आलेला आहे. जो आपण यामध्ये गाजराचा खीस घातलेला आहे त्यामुळे या भजीला लालसर असा कलर आलेला आहे. बटाटा वापरलेला आहे त्यामुळे पांढरा कलर आलेला आहे. नेहमी आपण बटाट्याची भजी बनवतो किंवा मग गाजराची भजी बनवतो, पदार्थ कुठलाही असू द्या हो, पण बनवण्याची पद्धत जर आपण बदलली तर नक्कीच पदार्थाची टेस्ट तर बदलतेच, पण तो पदार्थ दिसण्यासाठी सुद्धा काहीतरी मग वेगळाच दिसतो आणि आपल्याला सुद्धा म्हणजे कृती पदार्थाची बदलली की पदार्थ खायला सुद्धा आवडतो. आणि नेहमी त्याच त्याच पद्धतीने जर आपण पदार्थ बनवले तर आपल्याला सुद्धा तो पदार्थ खाण्याचा कंटाळा येतो. तर इथे बघा मस्त अशी आपली भजी तळून तयार होतीये आणि करल कलर सुद्धा भजीचा अतिशय सुरेख असा आलेला आहे. आपल्या मराठवाडा किचनमध्ये मी नेहमीच तुम्हाला म्हणजे खूप सरळ साध्या सोप्या, दिसायला छान, खायला अगदी चविष्ट आणि बनवायला तर त्यापेक्षाही सोप्या रेसिपी मी दाखवत असते. आपल्या मराठवाडा किचनमध्ये नेहमीच सोडा, बेकिंग पावडर याचे पदार्थ जास्त बनवले जात नाहीत. जे आपले साधे सिंपल maharashtrain padarth असतात, कमीत कमी साहित्यात पण बनवायला अगदी कमी वेळात असे पदार्थ मी आपल्या चॅनलवरती तुम्हाला दाखवत असते. तर कशा वाटतात तुम्हाला या रेसिपी ते मला नक्की कमेंट करून सांगत जावा.
गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियमच ठेवायची आहे, हाय पण नाही आणि जास्त म्हणजे कमी पण नाही. भजी ही किंवा मग कुठलाही तळणीचा पदार्थ तळत असताना नेहमी तो वरून म्हणजे कुरकुरीत झाला पाहिजे आणि आतून खुसखुशीत झाला पाहिजे. तर याला बाइंडिंग येण्यासाठी तुम्ही इथं अंड्याचा सुद्धा वापर करू शकता. तुम्ही जर नॉनव्हेज खात असाल, व्हेजिटेरियन नसाल तर तुम्ही इथं म्हणजे कॉर्नफ्लॉवरऐवजी अंडंसुद्धा वापरू शकता. या भजीमध्ये अंडं वापरल्यामुळे तर अप्रतिम चवीची अशी भजी बनते. तर बऱ्यापैकी इथं आपली भजी तळून तयार झालेली आहे. तर आता आपण ही भजी एका डिशमध्ये काढून घेतोय. तर इथे बघा, मी एका डिशमध्ये पूर्ण ही भजी काढून घेतलेली आहे. ही भजी अजिबात ऑइली सुद्धा बनत नाही ना, आपण इथे सोड्याचा वापर आहे ना बेकिंग पावडरचा. तर आता आपण एका डिशमध्ये ही काढून घेतोय. तर इथे पाहू शकताय तयार झालेली आहे आपली भजी. आपण एका डिशमध्ये काढून सुद्धा घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकताय कलर सुद्धा अप्रतिम असा याला आलेला आहे आणि पाहिल्यानंतर तर वाटतच नाही की म्हणजे ही बटाट्याची भजी आहे. त्यामुळे गाजरामध्ये गाजराचा खीस घातल्यामुळे काहीतरी जरा थोडंसं वेगळंच म्हणजे नवीन पदार्थ असल्यासारखा वाटतोय. तर कशी वाटली तुम्हाला ही भजी ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही सुद्धा खूप सोपी आहे बनवायला, या पद्धतीने नक्की बनवा आणि तुमची भजी कशी झाली आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण उद्या एक वाजता अशीच छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.